नमस्कार, मी संजय परब. बित्तम बातमीच्या या खास कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत. आजचा विषय आहे भारत इंग्लंड सिरीज. खरं तर हीच मालिका संपून 2 दिवस झाले आणि ह्या मालिकेचं गारूड अजून संपता संपत नाही. अजून तो माहोल, अजून ती उत्सुकता, अजून ते सगळं गंमत त्या सिरीजमधली अजून अजून आठवते, अजून त्याचं सगळं आपल्याला त्या मैदानावर घेऊन जाते. तर ही जी 5 सामन्यांची मालिका होती ती नुकतीच संपलेली असली तरी त्या 5 सामन्यांच्या मालिकेत भारताने अगदी शेवटच्या कसोटीमध्ये यजमान इंग्लंडला पराभूत करत ही मालिका 5 सामन्यांची ही मालिका 2-2 अशी बरोबर सोडवली. या मालिकेचं वैशिष्ट्य काय, तर ह्या मालिकेत माजी कर्णधार रोहित शर्मा नाही, माजी कर्णधार विराट कोहली नाही आहे आणि अश्विनसारखा एक अनुभवी गोलंदाज तसेच फलंदाजसुद्धा नव्हता. अशा सगळ्या परिस्थितीत आणि सगळ्या युवा संघ हा त्या दौऱ्यावर गेला होता. त्या तुलनेत इंग्लंडचा संघ म्हणजे फलंदाजीचा विचार करता तर इंग्लंडचा संघ भारतापेक्षा मजबूत वाटत होता, फक्त त्यांची गोलंदाजी थोडीशी कमकुवत वाटत होती. पण तरी पण बेन स्टोक्स, कर्णधार बेन स्टोकने या संपूर्ण मालिकेत ही जी कमतरता आहे गोलंदाजीची ती भरून काढत भारतासमोर एक मोठं आव्हान उभं केलं होतं. कदाचित ही मालिका ते 3-1 अशी जिंकतील अशी शक्यता वाटत होती. शेवटच्या कसोटीत चौथ्या दिवशी ज्या तऱ्हेने जो रूट आणि हेनरी ब्रूक यांनी फलंदाजी केली ते पाहता ते हा सामना सहज खेचून नेतील असं वाटत होतं. पण मोहम्मद सिराज आणि प्रसिद्ध कृष्णा या गोलंदाजांनी कमाल करत इंग्लंडला 6 धावांनी पराभूत करून ही मालिका बरोबरी सोडवण्यात यश मिळालं. या खरं तर हे सगळं कौतुकास्पद का वाटतंय, कारण की ह्या मालिकेमध्ये बुमराह संपूर्णरित्या फिट नव्हता. तो फक्त 3 कसोटी खेळला, 2 कसोटीत खेळला नाही. खरं तर या कसोटीत त्याची भारताला गरज होती, पण त्यांनी अगोदरच सांगितल्याप्रमाणे आणि टीम मॅनेजमेंटनी सांगितल्याप्रमाणे तो फक्त 3 कसोटी खेळला. खरं तर हा वर्कलोड वगैरे हा जो काही शब्द आला आहे नव्याने, कपिल देवच्या वेळी कुठे वर्कलोड होता, अनिल कुंबळेच्या वेळी कुठे वर्कलोड होता. अनिल कुंबळेचं आपण समजू शकतो तो स्पिनर आहे, पण कपिल देवचं काय? कपिल देवने एक हाती भारताची, त्यावेळी त्याच्या साथीला सुद्धा कोण नव्हते, चेतन शर्मा असेल, मदनलाल असेल, स्टुअर्ट बिन्नी असतील, पण हे पार्ट टाईम वाटणारे गोलंदाज होते आणि मग नंतर कपिलच्या साथीला यायचे ते फिरकी गोलंदाज. पण अशाही तऱ्हेने त्यांनी सातत्याने सतत इतकी वर्ष मारा करून भारताचं आव्हान कायम जिवंत ठेवलं. पण त्याच तुलनेत आज बुमराह फिट वाटत नाही, हे खरं तर काळजीची गोष्ट आहे. पण तरी पण हे सगळं असताना काही गोष्टी जमेच्या नसताना देखील भारताने बाजी मारली, भारताने इंग्लंडला रोखण्याची कमाल केली. तर सिराजकडे येऊया. ह्या सिराजने या संपूर्ण ह्या संपूर्ण सिरीजमध्ये जवळपास 1000पेक्षा जास्त चेंडू टाकले. सलग 5 कसोटी सामने तो खेळला आणि सतत पुढे येऊन भारताच्या आक्रमणाची धुरा त्यांनी सांभाळली. शेवटच्या कसोटीतली त्याची गोलंदाजी बघा, पहिल्या डावात त्यांनी जवळपास 4 बळी मिळवले, दुसऱ्या डावात 5 बळी मिळवले. अशा तऱ्हेने स्वतःच्या खांद्यावर त्यांनी धुरा घेताना त्याला जे काही गोलंदाजी, त्या बॅटिंग करताना त्याला क्षेत्ररक्षण करताना जे काही अपयश आलं ते त्यांनी भरून काढलं. आणि गंमत म्हणजे शेवटच्या दिवशी इंग्लंडला जिंकण्यासाठी ती 35 धावांची गरज असताना तो जेव्हा सकाळी उठला आणि 4 त्याला गडी, त्याला आणि त्याच्या सहकाऱ्यांना 4 फलंदाज बाद करायचे होते, अशा वेळी तो घाबरला नाही. सकाळी उठला, त्यांनी स्वतःवर विश्वास ठेवला, गुगलवर गेला, त्यांनी सेल्फ बिलीफ, स्वतःवरचा विश्वासाचा एक इमोजी काढला, स्वतःच्या प्रोफाईलवर ठेवला आणि तो स्वतःला बजावत राहिला की मला भारताला जिंकून द्यायचं आहे. आणि तशीच त्यांनी गोलंदाजी करत प्रथम स्मिथला आउट केला आणि शेवटी एका फलंदाजा, तळाच्या फलंदाजाचा त्रिफळा उद्ध्वस्त करून भारताच्या विजयाचा मार्ग सुकर केला. Hats to Siraj. Siraj ही संपूर्ण मालिकाच सिराजने गाजवल्यासारखी वाटते, कारण की त्या शेवटच्या कसोटीत त्यांनी जेव्हा ते हेनरी ब्रुकचा सीमारेषेवर कॅच पकडून देखील पाय टच केला होता, त्यावेळी त्याला प्रचंड वाईट वाटलं होतं. ह्या सगळ्या पराभवाला मी कारणीभूत होतो की असं त्याला वाटत होतं, पण त्यांनी मार्ग शोधला आणि अशा तऱ्हेने भारताला ही मालिका बरोबरी सोडवण्यात त्यांनी खूप मोठा वाटा उचलला. तसंच कर्णधार गिलचं सुद्धा कौतुक केलं पाहिजे, ज्या तऱ्हेने त्यांनी युवा खेळाडूंना सोबत घेऊन भारताला जी काही सक्षमता प्राप्त करून दिली आणि सुंदर असं नेतृत्व केलं, त्याबद्दल त्याचंही कौतुक केलं पाहिजे. अशा तऱ्हेने भारताचा हा युवा संघ भविष्यात आणखी मोठी कामगिरी करेल असा सगळ्या क्रिकेट रसिकांना विश्वास वाटतो. गिल आणि त्याच्या सहकाऱ्यांना आपण शुभेच्छा देऊया आणि आजच्या ह्या कार्यक्रमात रजा घेऊया. धन्यवाद.